काही पावसामुळे इथं तळा झाले, बघू शकता तळा तळा. इकडं झाड पण कोसळलं एक दोन. आणि आता जस्ट थोडा पाऊस कमी झाले.
भरपूरच पाणी पडला, भरपूर पाणी पडला.
काय भरपूर पाऊस म्हणजे अं, पहिले धुलीन केला हो, एवढा वादळ वारा लय खतरनाक.
आल्यावर आमचं स्वागत पाण्यानंच झाला. एवढा धूल वारा वादळ
भवंडर भवंडर तयार झालता या एरियामध्ये, कारण की सगळीकडून हवा आली ना तर भवंडर तयार झालता इथं.
ब्लॉग मध्ये काही सूचना झाला पाण्याचा, पण आम्ही घरी पोहोचल्यावर पाणी आला.
बाकी आहे, हा. हम्म.
भरपूरच मेहनत केली जयसनी.
हम्म.
बघूया आता तुम्ही पुढच्या व्लॉग मध्ये सपोर्ट करा त्याला पण, या व्लॉग मध्ये पण, पुढच्या व्लॉग मध्ये पण.
हो, जास्तीत जास्त शेअर करा आपल्या ब्लॉगला. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा माझ्या परत एकदा नवीन ब्लॉग मध्ये. तर आजची तारीख किती आहे? तेरा मे. आज पहिला पाऊस पडलेला आहे आणि मी तिथल्याच गावात आहे, आत्याकडे आले. Oh
Oh my God,
what a scene guys, oh my god. तर गाईज तुम्ही इथून सीन जर बघला ना एवढा भारी वाटतं. उन्हाळ्यात पण आलेलो मी. तुम्ही जर ब्लॉग बघला असेल माझा जुना ब्लॉग, तर उन्हाळ्यात पण आम्ही आलेलो इथं. एवढा भारी वाटतं गाईज, कसला भारी, एवढा भारी सीन आहे ना गाईज. आम्ही गाडी तिकडं लावले खाली, झूममध्ये दिसत नाही, ते चालत येतात. एवढा भारी. आम्ही घरात बसलेलो, अं, एक ब्लॉग एंड केला आम्ही भिवंडीचा. हा हा मला वाटतं त्याच्या आधी टाकला पाहिजे, एवढा भारी ब्लॉग आहे हो. यात लय भारी मजा आहे. लय छोटा ब्लॉग आहे, किती माहिती आहे का, सात ते सात मिनिटाचा ब्लॉग आहे, पण फुल मजा आहे गाईज याच्यामध्ये. तुम्ही नजारे बघाल ना, फोर के व्हिडिओमध्ये टाकेन मी हिला. सिनेमॅटिक्स बघा फक्त तुम्ही काय. अरे इकडं Shri Malangad one X, oh my god काय दिसतं क्लिअरिटी. कॅमेरा पुसायला लागेल guys. Oh my god guys, इथं सीन बघून बघून आम्ही फोनच्या मेमऱ्या भरल्या फोटो काढून काढून. आम्ही झोपेतून उठून आलो नाही, तोंड बिंड धुतला, असं झोपलेलो आम्ही. आणि पाऊस गेला, एवढा भारी सीन कसला. हे आपण उन्हाळ्यात आलतो माहितीये का?
हा लास्ट टाइम आलतो
हा, तेव्हा हे काय करता बिरदा कोरलेली, आता काय नाही.
ती लोक पण बघा तुम्ही, ती पण आहे आपली.
तो हा तो पण ब्लॉग भारी आहे. भाई सुकून आहे सुकून. पहिला पाऊस पडले आणि पहिलाच ब्लॉग
ती पूर्ण हिरवळ दाटलेली आहे.
हिरवल एकदम. आणि श्री मलंगगडचा व्ह्यू एक नंबर. असा व्ह्यू बघत बघत आपला टॉपला एकदम मस्त बसू दहा पंधरा मिनिटं.
तुमच्याशी गप्पा मारू आणि चमका वीज चमकता जाण
विजा कसल्या चमकल्या काय जातं तुम्ही बघायला पाहिजे. ती वीज कसली चमकली, लय खतरनाक.
बघू शकता तुम्ही. छप्पड फाडके ऊन पडले तिकडे, छप्पड फाडके दाखवतो पण आता.
छप्पर बारके दाखवतो हो, चल वरती.
दम लागला काय?
बाबा, मी तुझ्या जास्त दमलो इकडे बघ.
हा
चप्पल नको दाखवू माझी एवढी अँड्रॉइड चप्पल.
अँड्रॉइड भाई, हातान आयफोन, अँड्रॉइड चप्पल. काहीच सीन सीन केलं, तयार हो जाओ. माझ्या बॅकग्राऊंडला दिसत असेल तुम्हाला, पण ह्यो वरती.
माझे
Ready for the scene. One two three. अरे ब्राईटनेस. ओ एरोप्लेन बघा, एरोप्लेन. दम लागला काही. हा इतने सीन केले, इतना मेहनत, दम लागला.
तर परत पाणीच हजारा पडायला लागले ना थोडं थोडं.
इथून काय ही कंपनी बघा. मागच्या वेळेस आलेलो तेव्हा ही हार्टबीटला हात लावला ना, धक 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 धक. फोटो बघा आयफोन मध्ये आमच्या. हे हे खरंच दम लागले काय. हे बघा, आम्ही आलेलो तेव्हा ही कंपनी अंडर कन्स्ट्रक्शन होती. या सगळ्या सगळ्या कंपन्या. तुम्ही माझा आवाज ऐकूनच बोलत आहे, किती दम लागले व्हायला. हेच वन एक्स मध्ये आणि त्याच्या फोनमध्ये व्हिडिओ काढेन. आयफोनची क्लॅरिटी एक नंबर. वन एक्स मध्ये आता सिनेमॅटिक्स बघा तुम्ही फक्त बघा.
कसला फोनला व्ह्यू
तर गाईज आता आमचं फोटोशूट लय झाले, अख्खी मेमरी भरली.
एकशे अठ्ठावीस जीबी.
एकशे अठ्ठावीस जीबी माझा पाचशे बारा आहे. कसं उतरतो खरं तिकडून चल
नाही बरोबर, नाही नाही बरोबर हो सर.
चल चल.
ऍडव्हेंचर आहे.
ऍडव्हेंचर. थांबा काय उतरलो, ब्लॉग चालतो. ए भाई, ए भैया, ओ भैया, ब्रेक कसा लावायचा? असा थांबून ब्रेक लावायचा आहे. Oh my God, it's very difficulty इधर जाके ऐसा पाव लगाने का.
इकडे बघा, मी आहो ना.
हा हाय हाय, तू हाय, नजारा पण आहे ना, तू पण हाय.
मी असलं तर मजा येईल नाही काही.
मग oh my God, it's turning.
सी वन दाखवतो वर, सी वन आलो.
थांबा, झूम झुमला माझा. ओ my God,
बघू शकता किल्ल्याचा आपले
ओ बघा किल्ला श्री मलंगगड.
मलंगगडचा.
नजारा गाईज एक नंबर. माझा फेस नाही दिसला तरी चाल.
गाव तिथलंच गाव तो.
नितलंच गाव तो तिकडं आणि यो इकडं दिस दिस हा लोधा कंपनी लोधा. आणि ह्यो इकडं नितलंच गाव.
इथं आता मी मॅनेजर होतो, मॅनेजर.
मॅनेजर होता भाई,
राजीनामा.
राजीनामा दिला भाईनी. गाईज मला वाटतं मी व्लॉग मध्ये माझा तोंड कमी दाखवायला पाहिजे आणि सीन जास्त. इकडं सनसेट काय दिसत इकडं लगेच.
लगेच इथं साईडला आहे पॉइंट आपला मलंगगड पॉइंट.
हम्म
तिथे तुम्ही ट्रॅकिंग ट्रेकिंग साठी येऊ शकता.
ट्रेकिंग साठी किती फुटे?
साडे सतराशे फूट.
कमी आहे मग. हा तेच बरं, साडे सतराशे कुठं आपला दिंडीगड पंचवीसशे पंचवीसशे. काल काल गेलेलो आपण. काय sunset guys, sunset just looking, oh my god.
शवला पण आले, दाखवायला लागतील तुम्हाला.
शेवला मागच्या वेळेस करताना आलतो याला शेवला. बघू नेक्स्ट ब्लॉग शेवलांचा आला तर. सध्या पाऊस आता ह्यो पहिला पाऊस आहे, अजून दोन तीन वेळा पाऊस झाला का मग यायला लागेल. काय जिथं नजारा एकदम सुकून आहे सुकून. आणि फोटो आम्ही कारल्यान
ते तुम्ही इन्स्टाला बघू शकता, इन्स्टाला फॉलो करा.
इन्स्टा दोघांची I D तुम्हाला देतो इथं स्क्रीनवर, दोघांना जाऊन फॉलो करा इन्स्टा. आणि असाच सपोर्ट दाखवा आमच्या व्हिडिओना. काय
तसं श्रेयसच्या खूप फॅन्स आहेत.
लय फॅन का, लय फॅन. टेंट कोणी लावले तिकडं?
टेंट सगळं आहे ना इथं आपण.
म्हणजे असं कोण बाहेरचे आले टेंट लावायला का?
ते टेंट नाहीये, त्याच्यावरती खाली त्याचे भाडे आहेत.
अरे हा समजलो, गवत ठेवलं ना त्याच्या झाकण ठेवले असं वाटतं टेंट है.
हा, ते टेंट नाहीये.
टेंट तो ये है भाई, इधर था टेंट, इधर था, पिछली बार भी था.
टेंट इधर बनाया था हमने जिधर ये जब टूरिस्ट आते हैं इधर सब इधर बैठते हैं टूरिस्ट.
हाँ टूरिस्ट आते हैं. हाँ अरे ये हमारा इधर का गाइड है, गावठी गाइड,
गावठी गाइड नहीं है, सस्ता वाला गाइड है.
गावठी गाइड है, गावठी गाइड.
टूरिस्ट पॉइंट दिखाओ इनको.
टुरिस्ट पॉइंट
इधर भी इधर ढाबा बोलते हैं उसको हम, ढाबा.
धाबा, अण्णा का धाबा, बापूचा धाबा,
बट नहीं नहीं, अंडा ढाबा नहीं है, देखो स्पेशल ढाबा है ये.
गावठी धाबा, स्पेशल धाबा आहे.
देखो इसका हालत अभी.
अरे माझं बॉटच होतं रे स्क्रीनला, ब्राइटनेस कम ज्यादा होता है.
बघ नहीं बघ,
देखो कैसा है ये,
अभी इसके काम चालू है, नया नया काम चालू, बा- बारिश के टाइम में बना है.
अंडर कंस्ट्रक्शन है अभी ये, सब सामान उजड़ा बुजड़ा पड़ा है.
अभी देखो काम चल काम चल रहा है वो.
हाँ। नजारा गाइस, नजारा नहीं कुछ भी नहीं बोल सकते. सनसेट बघा कसला वाटतं. ब्राइटनेस कम करने का कभी ऐसा दिखाने के लिए.
आमच्या श्रेयसला रोस्ट करायला कोणी येऊ नका मधी मधी.
ओ रोस्ट
आमचा चॅनल कधी व्हायरल सांगता नाही.
व्हायरल होईल काय सांग सांगता येत नाही.
जास्त गाडी वाजशाची वगैरे.
आमची गाडी गाडी बघा, गाडी गाडी गाडीला झूम मारू दे. ए, हे काय होतं माझ्या मोबाईलला, ब्राईटनेस इकडं तिकडं टच होतं. ये गाडी तर गाईज बघू शकता आता मी गाडी चालवतो. पहिला कॅमेरा पकडला लागले, ते पण फ्रंट कॅमेरा व्हिडिओ चालू आहे आमची. कसा दिसतो सांगा.
अरे मोबाईल परत आता हे काय आहे आयुष्य?
चटक तर मग ठेव मग ठेव ठेव नंतर घे.
नाही नाही सटका चल.
नको भाई, नो रिस्क.
दस हजार का मोबाइल फिर से लेंगे तो सस्ता वाला.
ए दस हजार ने चालीस हजार का गए
अब ये नहीं, ये गया तो दस हजार का सस्ता वाला लेंगे मैं बोल रहे.
भाई, चालीस हजार का बोने, चालीस हजार का तेरा घर चला जाएगा.
अरे बाबा केली चालू.
करतो चालू मी लावेन नंतर भेटतात. यो यो आणि सिंग.
बघू शकता लॉगर आपला Shreeyash Pawar आता स्कूटी चालवत आहे सुसाट. बरं असते बाबा असते.
Do like and subscribe.
नको झाले
Coco
बस दे हात दे नको
Coco book एकदा बुक.
लोकांची नदी ये इकडे.
कोको
व्हिडिओ ये इकडे.
कोको
अरे व्हिडिओ कोको दी यार. बस खाली खाली बस. Sit sit down sit down. बस त्याच्यावर भुगत त्याच्यावर भुगत त्याच्यावर भुगत
<laughs> मेरे पे नहीं बुकने का समझा. ये देख तेरे को हाथ लगाते मैं ऐसा.
त्याच्यावर भुगत बघ मार
कोको शी नको दात बीत नाही घेत आता. तुम्ही आंघोळ केली
तरी पण भुगत गपणार आहेस की तू?
का?
त्याच्यावर भुगत चापट दे ना एक भुगशील काय? त्याच्यावर भुगत त्याच्यावर का भुगत त्याला म्हणाले हात नको लावू माझ्या अंगाला.
सॉरी. <laughs> हम्म हम्म हा चा चाटाला तुला तुला हात पकडायला दिले, चाटाला ना दिला.
हा त्याला हात दे बघ त्याला जाडव नको. खाली बस बस खाली बस बस बस. तर काही बघू शकता पाचशे सरकार आपला गाड्या दोन्ही पण.
थार अँड our Brezza. काय बोलायचं?
मार्शल बोलले तर पाचशे सरकार. मार्शल नितलसचा मार्शल तुम्ही माहीत असेल तुम्हाला. आता तो गोट्यात आहे, कालोख आहे तिथे दाखवले असतं तुम्हाला लाईव्हला.
हम्म हम्म
तर नाही तो आता तो कालोख असल्यामुळे आम्ही दाखवू शकत.
हम्म
तर गाड्या बघू शकता आमच्या त्यात सर्व गाड्या नो पाचशे, पूर्ण गाड्या पाचशे.
पाचशे. हा भाईचा मी इंटरव्ह्यू घ्यायला आले.
माझा इंटरव्ह्यू घेऊन काय आहे यार.
<laughs> भाईला कामाला लागायचे, इंटरव्ह्यू घ्यायचे.
चल आपण बैल दाखवतो सर, बैल दाखवतो सर.
चला चला.
आमची कोको पण आहे.
को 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 दाखवली त्यांना आधी.
कोको दिसली का?
हम्म, दिसली दिसली. चल
अरे थांबा जाऊ. या नाव काय यस
ब्रह्मा होईल मग तिथं दिसतं गोरा घे.
येते का बरोबर? कर चालू चालू.
हा चालूच आहे, तू बोल.
तर काही बघू शकता आमचा नवीन खरेदी मार्शल किंगची
हम्म
ब्रह्मा.
हम्म
पूर्ण वाईट आहे वासरू. आता आताच आणले उतरले दोन तीन दिवस झालं. बघू शकता त्याची फिटनेस कसा आहे तो बैल. आणि आमचा मार्शल किंग बसलेला आहे इथं बघा, बघू शकतो तो पूर्ण मुंबईमध्ये गाजून गेलेला आहे बैल.
मोठं मोठं पैरे केले
उजेड बघा किती.
मुंबईमध्ये. बघू शकता भाई आमचा पाचशे सारखा याला, त्याच्यामुळे त्याच्याच नाव ठेवले पाचशे आम्ही, मार्शल पाचशे.
पाचशे सरकार. ओके.